प्रताप पाटील चिखलीकर यांनी अशोक चव्हाण यांच्यावर सडकून टीका केली आहे. अशोक चव्हाण भाजपमध्ये येणार आहे असं मी म्हणालो आहे, येणार आहे की नाही हा त्यांनी खुलासा करावा. त्यांनी सांगितले की बेजबाबदार माणसाला उत्तर देणे बरोबर नाही. अशोक चव्हाणांना हरवून मी जिंकलो, आता बेजबाबदार कोण आणि जबाबदार कोण हे त्यांनी ठरवावे, अशी सडकून टीका ही प्रताप पाटील चिखलीकर यांनी अशोक चव्हाण यांच्यावर केली आहे. नांदेड जिल्ह्यातील जनतेने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खासदार केले ते अशोक चव्हाणांना पाहून आता ती त्यांना यांच्यामध्ये जलन होत राहणार आहे. गुलाबांच्या फुलांमध्ये जन्मलेल्या माणसाला काटे माहिती नसतात, आता काटे टोचायला सुरुवात झाली आहे. यांच्या अगोदर अशोक चव्हाणांनी याचा खुलासा करावा की 150 कोटीची थकबाकी घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या सरकारकडे हात पसरले आहेत का? तुम्ही जर स्वाभिमानी असाल तर तो प्रस्ताव नाकाराल आणि जर तुम्ही स्वाभिमानी नसाल तर तो प्रस्ताव तुम्ही नक्कीच स्वीकाराल. लाचारी घेऊन प्रस्ताव समोर ठेवायचा आणि लोकांना बेजबाबदार म्हणायचे हे त्यांना शोभणारे देखील नाही. त्यांनी अनेक पदावर काम केलं आहे, त्यांनी जबाबदारीने बोलले पाहिजे, प्रताप पाटील चिखलीकर यांनी असं देखील म्हटलं आहे.
त्याला उत्तर देणे योग्य वाटते.
असं आहे, अशोक चव्हाण भाजपमध्ये येणार असं मी म्हणालो, येणार की नाही त्यांनी खुलासा करावा. आणि त्यांनी सांगितले की बेजबाबदार माणसाला मी उत्तर देणं बरोबर नाही. अशोकरावांना हरवून मी जिंकलो, आता बेजबाबदार कोण आणि जबाबदार कोण हे त्यांनी ठरवायचे. नांदेड जिल्ह्यातल्या जनतेने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खासदार केले, ते अशोकरावांना पाडून आता ती जलन किंवा जल्लोष हा त्यांच्यामध्ये राहणार आहे. कारण गुलाबाच्या फुलामध्ये जन्मलेल्या माणसाला काटे माहीत नसतात, आता काटे टोचायला सुरू झाले. याच्या अगोदर अशोकरावांनी याचा खुलासा करावा की 150 कोटीची थक हमी घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या सरकारकडे हात पसरलेत का? तुम्ही जर स्वाभिमानी असाल तर तुम्ही ते प्रस्ताव नाकारा, तुम्ही जर स्वाभिमानी नसाल तर तो प्रस्ताव स्वीकारा. आपण लाचारी करून प्रस्ताव समोर ठेवायचा आणि लोकांना बेजबाबदार म्हणायचं हे त्यांना शोभणारं नाही आहे. त्यांनी अनेक पदावर काम केले, त्यांनी जबाबदारीनं बोललं पाहिजे. आपण स्वतः बेजबाबदारीनं बोलायचं हे त्यांना शोभणारी गोष्ट नाही. मला जी माहिती आहे की ते भारतीय जनता पक्ष देणार, मी बोललो, त्यांनी त्याचा खुलासा करावा, मी येणारच नाही. मूग गळून गप बसायचं आणि पुन्हा असं कोणाच्याबद्दल बोलायचं ही भावना अतिशय चुकीची आहे. ते स्वतःला जबाबदार जर समजत असतील तर त्यांनी जबाबदारीने बोलावं, त्यांनी बेजबाबदारीने बोलावं.
सर्वेनुसार नांदेड लोकसभेची जागा डळमळीत आहे, त्यामुळं संभ्रम निर्माण करतात असं त्या बावनकुळे यांनी.
नांदेड लोकसभेची जागा भारतीय जनता पक्ष मागे जिंकलाय, आत्ताही जिंकेल. अशोकराव स्वतः उभा राहिले तरी लाखो मतांना पराभूत होते, शंका करण्याची गरज नाही. आज देशामध्ये मोदींचं वार आहे. मोदींच्या नेतृत्वामध्ये 45 प्लसचा नारा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय बावनकुळे साहेबांनी दिलेला आहे आणि तो निश्चित पूर्ण होईल.